हाय गाईज, आम्ही आमच्या रानात आलो आहे. पहा, डाळिंबाची आत्ताच नवीन झा म्हणजे छोटी छोटी झाडं आहे डाळिंबाची, कोबी आहे, मिरच्या आहे त्याच्या साईडनी, काही कांद्याची आयरन आहे. हे आमच्या रानातली बघा आमचं शेत. पहा शेत, हे सगळे आमचे भाऊबंद राहतात, भावकी भावकीचे शेत आहे पलीकडं, इकडं, या सगळे इकडं सगळे भाऊ, यांचे भाऊ राहतात बाजूबाजूला. चला चला तुम्हाला आमचं शेत फिरवून दाखवते. एवढ्या फोटो आवाज जाईल का?
हा.
चला आमचं शेत फिरवून दाखवते तुम्हाला. आता कोबी अजून छोटे छोटे कोबी यायला लागले. तिकडे काढलेच वाटतं कोबी ना सगळे.
हम्म.
ते राजगिऱ्याचं आहे नाही का?
राजगिरा.
राजगिऱ्याचं राजगिऱ्याचं झाड आहे. राजगिऱ्याचं येतं ते पॉलिथिनमध्ये लावले कोबी. पॉलिथिन खाली आणि त्याच्यात कोबीची झाड रोपं लावले. असं याला होल पाडून त्यात रोपं बसवले पॉलिथिनमध्ये. बघा डाळिंबाची झाडे, राजगिऱ्याची कोबी, कसा कोबी आलाय छान फुलावानी. बघा कोबीचं झाडं बघा इथं शेत. बघा आमच्या शेताच्या कडचा कसा निसर्ग आहे शेताच्या कडं. कसं दिसतंय शेत, कसं दिसतंय आमचं शेत ते नक्की सांगा कमेंट करून. बघा हे आमचं शेत. त्याला यांचे कोबी तोडले तर काही इकडून राहिले तोडायचे नाही का.
हम्म.
चांगले मोठे मोठे आले त्या बाजूने कोबी. नाही का ज्वारी, ज्वारीचं एक झाड आहे.
फुलं गळाली फुलं डाळिंबाची.
तोडले असते, तोडून टाकी ते बारीक आहे त्याच्यामुळे.
गळाले गळाले हा छोटं आहे म्हणून त्यांनी कट केले. म्हणजे शेती आम्ही नाही करत, पुतण्या करतो आमचा. आम्ही नाही करत शेती, पुतण्या करीतो. आम्ही कधीतरी चक्कर मारतो, कायम नाही येत, कधीतरी चक्कर मारायला येतो. पुतण्या करीतो. त्यांनी कटिंग केलेली फुलं कट केले डाळिंबाची.
चला परत.
परत एक राऊंड झाला ना डबल.
दमले नाही का?
मग काय काय झालं, असं असं फिरवायचं का? कसं आहे थोडं गवत काढून, मोठं मोठं गवत उपटून जातं. एवढं गवत वाढतं या की गवत उपटू लागायला,
उपट उपट.
मग या ना उपटू लागायला.
नाही.
चावी आणली गाडी,
हा,
चावी
चावी राहिली त्यालाच.
ते चालू करून कसं राहिली गडबडीत.
नाही
हा
राहिली त्यालाच गाडीला.
पलीकडची पार्टी आणा
आहे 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 ना, त्यांना फवारणी करायची सगळी.
मोठं मोठं गवत उपडून छोटं छोटं आहे.
बघा त्यांच्याकडे जाऊन येऊ.
चला.
बघा आपलं शेत दाखव. बघू पूर्ण तिथं कोबीचं दाखवा त्या कोपऱ्यापर्यंत.
हा ठीक आहे.
पर तिथं त्या कोपऱ्यावर शेततळ आहे.
हा ठीक आहे.
बघा आमची शेती, कोबीची शेती आहे आमची. त्या डाळिंब लावलाय. चला थोडस काढलंय गवत. आ झालं का? चालले का घरी? चहा नको आता,
हम्म.
चहा नाही पित आम्ही. झाली त्यांची फवारणी. जाऊ बाई होते ते, फवारणी झाली त्यांची.
सगळीकडे.
अहो ते कट झालं,
काय, चल त्यांच्या घरातून जाऊ.
कट झालं, ते कट झालं, कट झालं. थांबा, आलो तिकडून. ये ये ना, या जाऊ बाई इकडे जाऊ आपण. त्यांनी चहा प्यायला बोलवलं, चहा प्यायला जाऊ. त्यांचं झालं, त्यांच्या फवारणी करते का रानात झाली फवारणी करून. झाले मोठं गावात गवत लय मोठं झालं.
मग शेतीच अशी आहे आमची.
मग काय करायचं? चला या की. हो की घास काढू, चला परत दुसरा का
<laughs>
कट झालं. काय ते बंद
बंद केलं नाही ना.
बंद चालू करता करता ते झालं बंद.
ते हातात घे चपला आता.
तिथे चिखल घुसलाय घसरतंय ते.
मग हातात घे.
ते ना काय झालं काय दोघांच्या वादात.
दोघांच्या वाद.
मी आता परत थोडा कापते का?
शूटिंग घालवली काय?
जरा चष्मा हा.
अशाच मस्त सांभाळे तुम्ही.
सगळं डिलीट झालं,
हा
सगळं डिलीट करून टाकलं.
बोलले तुम्हाला नाही जमायचं, मी बंद बंद करते. बंदच करून टाकला तिला.
या आता घास कापते मी आता.
खरंय बाबा.
हा आता चांगला घास आहे, काना काना काप बरं.
मग काय आले मस्त आहे भारी मग आता घास आता.
हा आता डायरेक्ट वाफाच कड्याला.
मग काय.
पुढून घ्या ना शूटिंग, मागून नाही, पुढं पुढं तर चार.
रोज संध्याकाळच्या टायमाला घास कापायचं.
हा, सवड होईल तसं. पाऊस नसला की ड्रायव्हर असला कापतच नाही मग.
हा ड्रायव्हर असल्या मग गुरं नाही खात नाही.
हा, खातच नाही ते म्हशी बिशी खातच नाही, शेळ्या करड नाही खात.
हा नाही ना, मग तो पाऊस उघडल्यावर न्यावं लागत असेल कापून.
हम्म. हा, म्हणलं थोडा कापला शेत पाडले होता ना, कडेला गेलं की तिकडून कापत यायची तीन वाफा परत.
किती लागत बरं रोजचा?
काय लागन तसं काय.
एक सार
हा, एक नाही अर्धा नेतो. अं, तीन बाऱ्या कापितो याला इळा, तीन दिवस जातो.
घास कापू लागा या म्हणा आमच्या गुरांना न्यायचा आहे घास. त्यात निम्म गावात येते
याय ना का याला काय,
कापून वज बांधून न्यायचं फार तिकडं गुरांच्या वशी बरं का.
त्याला काय
नाही एक बियाणात वाट.
त्याला काय आलं तर गावात काय माणसाला खायची भाजी.
हा भाजी नाही खायची याची, खात्यात ना कवळ्या घासाची भाजी. उष्णता लय असते त्या भाजीला. उष्णता असते त्याच्यामुळे नाही नाही खात लोक. तुम्ही कापता काय थोडा? होय
मी मागाच कापलाय आता.
मग कापला
हा
ती गेली ना शूटिंग मधून.
आता नाही कापायचा का?
हा
आता पण थोडा कापावा.
हा
हम्म
होत आहे ना तसं, मायापर्यंत येतो इथं
हा.
मग कापीत.
कसलं लय गावात झालं, लय गावात झालं ते कसलं उपटून टाकलं बाया.
हम्म?
मका दिसत नव्हती, लय लय गावात वाढलं होतं काय असं. लय गावात झालं ते असं.
मका बारीक आणि गावातच भरत.
हा, लय कसलं गावात आहे झालं बी लगेच ते गव्हावून.
मका पण कस मारित बरं का वावराच आहे का नाही?
हम्म कधी घेतो.
लय काय धर इकडे धर, असं धर इकडे. दमले का?
मग काय
गाडी दाफा टाकायचा.
असं सही होतं.
चिकावा शेती व्हायचं असं म्हणलं काही ना मग
नाही नाही, करायला लागलं त्याला काय
काय पण.
म्हणावं घेतलं.
हा
ते घास कापित्यात आता बघा कसे कापित्यात ते आणि त्यांचे भाऊ आहे मागचे. हे त्यांच्या भावाचं शेत आहे. आमचं पलीकडे आहे ते कोबीचं रान. इकडं आलोय आम्ही आता अलीकडं. कोबीचं रान दिलं तिकडं सोडून इकडं आलोय. घास कापायला गुरांचा. मगाचा नेलाय काढून.
हा,
तेवढं वजन नेलं होय,
नाही बाय, थोडंच निघालं.
निघालं होय. तिथं जरा पातळ होता, हा जरा बरा आहे दाट.
नाही ओझं मोठं, लय मोठं नव्हतं ओझं, बारीक निघालं.
काय हा दाट घास आहे चांगला. हम्म. तिलाच पातळ होतं मागाचं.
हम्म. बरं आहे.
तो जास्त आपला होता माहिती आहे का?
हा
मळ्यात आपला नानाच जास्त होता का मकारामचा गावा का आपल्याला.
हा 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 दिवस झाला बघा.
हा
गावात राहत होते.
सगळे गावात होते.
त्यांची वाट बघत तिथं होतं कोण पहिलं तो कापलेलं.
हम्म नानानं शिकवलेलं आहे मला हे घास कापाय.
हम्म, बरोबर. सुलतीने शिकवलं होतं.
हा
लहानपणी काय मोठ्याच माणसं शिकवित्या, असं कापा तसं कापा.
मग काय
असं दारं धरा, असं बारं घ्या.
हम्म.
दारा दारा मी नानानं शिकवलं.
मग तेच लक्षात राहतं मग.
कोण तो मोठा होत्या, मोठा होता तेव्हा गेले.
हा मोठा बैलगाडी आहे ना माझ्या हातात द्यायचा.
हा
त्यावेळेस मोठा होत्या नाही का.
घरून निघालं ना
हा
हम्म.
त्या सोसायटीपासून.
आ आता काय मोटरी बटन दाबलं की चालू.
पाणी वावर
हम्म
हम्म. पहिलं मोटाने वाढावं लागायचं पाणी.
मोठा होता
बघ जास्त पडून खाली.
फिरून फिरून.
मोबाईल नीट ठेवला का तुमचा?
हम्म.
काय घालवलं शूटिंग इतकं वाढवलं
हा
शूटिंग घालवलं ना फिल्म सगळं डिलीट झालं.
जाऊन दे, असं किती केवळ डबल डबल काढावं लागतंय चुकल्यावर.
हो ना,
चुकलंच होतं आपलं पण.
डबल घ्यावं लागतं.
झालं का आता काढून? हम्म.
हम्म.
झालं काढून? चला आता.
अरे एवढंच पाणी कमी आहे बोरला हो, एवढं.
हा, मी नाही म्हणलो वर आला असं
हा वरून दिसतंय
हा वर आले पाणी.
आता लय पाणी वाढलं असं आता.
त्याला.
हम्म.
आता
झाकण झाकण कितीला बसेल रे ती
काय म्हणतो तेवढं
बायपास तरी अंदाज तुझा?
मापतच फुटलं ना त्यांच्याकडून एक दिवस पाईप,
ते देईन ना.
हा
सरकारच्या बापून एकूण फुटलं ना एक दिवस पाईप, किरशेत पाईप फुटला ना.
कोणचा फुटला होय?
हम्म मोटर काढून नव्हती का आणली तेव्हाच पाईपाचा तुकडा गेला,
हा तेवढंच फुटलेलं आहे ते.
तेवढंच फुटलं लागा. मी म्हणलं तेवढं साकेट टाकूनच घ्या बघा म्हणलं होतं.
साकी टाकावं लागेल त्याला.
हा फुटलंय तिथं साकेट बसावं लागेल, फुटलंय ना तिथं साकेट बसावं लागेल, म्हणजे पाणी हिवायचं नाही.
काय बघ त्याला. हा हम्म हा
माझ्या डोक्यात आलो साकेट आणायचं, मग ते कशाचं बिघडलं तसंच राहिलं मग माझं.
शंभर रुपयाला बसेल का ते
नाही विचारावं लागेल.
काळ्याची तर?
हा विचारून नको तेवढ्याला बसते साकेट तेवढं. मी मी म्हणलो होतो एक दिवस आपण साकेट आणून बघू, टाकून देऊ म्हणलं, मग फुटलं नाही.
हम्म
आपण मेहनतीच नाही मला नाही फुटायचं एवढं काय बापून आपण खडकाची मेहनत करताना फुटलो, अवजार लागलं धडा दिसला
हम्म
चला घ्या तेवढा कावळा घेऊन.
त्याच्यावर मग मोठा
हम्म?
हम्म
मोटर काढलं मग मी मोटर काढली त्याच्यावर
जाऊ तेवढा कावळा घेऊन.
हा
आणि इथं आणून टाकलं.
म्हणलं तेवढा कावळा घेऊन चला संग.
इथं बी चला ना
चल तू.
चला घरी घेऊन जाऊ.
हम्म.
काय तिथं नाही नाही टाका इकडं पुढं दे टाकून तिकडं.
कुत्रं नाही तिकडं ते बांधाव द्या
इथं ठेव का?
हा शेजवर टाका पुढं.
शेत. हा
हा पुढं नेऊन मी लय यायच्या घरी मी आपलं आलतो उलशी काढायला.
चला मग. बसला घास
येते एक पडायला मधला
एक दे एक दे.
ती एक दिवस घ्या पडायला एक
चला
इकडून चला इकडून
येऊ इकून रस्ता आहे
असं
रोपातून कुठून मग
कांदे राखायचं कसं
कोणचं? हा हा
जागेवर राखायचे.
हे चांगूची आहे ना ही पट्टी?
हा हा सांगू तिथे तिथे गवत घास लावला होता आमच्याकडे दोन चार
हां, आणि खाली हिरी पाहिजे
विहिरीपासून नाही अजून काही, विहिरीपासून नाही अजून काय वाटत नाही
नाही होय.
पण चाललो होतो का
हां,
ते तुमचा बाप म्हणला होता ते काय म्हणला घर बांधायचे, घरकुल आलं
कुठं बांधायचं?
गावात.
हां हां
म्हणलं बघा असं सगळ्यांची जमत बघा म्हणलं ते देऊन टाका वाडा खा, इथलं काय असेल ते मला देऊन टाका.
हां हां हां,
काय आलं मग इथं दोन तुकडे तिथं दोन तुकडे, वाड्यातही मला यायची उलटी जागा, तिला जायची उलटी, आणि इथं दोन सारं तिला दोन सारं मला.
मग काय? हां. हम्म.
म्हणलं बघा बघ तुमची ते काय नाही म्हणलं, मी नाही काय म्हणलं.
कारभारीन दमले काय लय गपगप आहे.
कोणती?
कोणची
किती कारभार आहे मला?
तुम्ही किती बाप चालले तुमच्या भावाच्या गप्पा, मी काय मध्ये पडू तुमच्या मध्ये कायला बोलायचं?
एक एकच कारभारी आहे मला. कोणची
मला वाटलं असं कुठं दुसरी.
नाही बाबा, अजून तर नाही कुठं.
तुमच्या चालल्यात गप्पा, तुमच्या दोघांमध्ये मी काय मध्ये पडू?
कार भरणे असते आणखी मी तिथं गप्प बसले असते, डोक्यात चोरी हल्ली असते टाकायची.
<laughs> हा,
तुमच्या चालल्यात गप्पा, मी काय मध्ये पडू? पोरांचा
कुठे ती काय तिकडून करून आणावं लागतं त्या संध्याकाळी आणावं लागतं ते कालची उरले.
पोरं बघा,
हम्म.
कोणी मला तर
पोरं
घ्या ना चहा, घ्या ना पाणी बिणी.
एका ओळखा ना त्याच्यात.
एक वा करा.
हा
पेरू खा, पेरू आवडत असला तर उपास असला तर.
पोरं होय. झाडाचे का?
हा,
कुठं झाड आहे?
काय ते तर
हा इथं होय.
हम्म. काय
लय मोठं झाड आहे बा.
गावरान
उता तर खाली पाखरांनी खाल्ले तसं, पाखरांनी खाऊच तर खात नाही.
गावरान
हे काय आपण वर एक पेरू
हा,
गावरान आहे ती ती.
गावरान पेरू खायला गोड येतं.
हा,
आणून काढतो दोन तीन वरून त्या पत्र्यावर पत्र्यावर
ह्या इथं पिकलेला आहे.
गावरान पेरूचं झाड लय मोठं असतं.
शेळ्या बिळ्यांचे
आणि ती हे जर त्याच्या कडून येडं मारा,
काय आहे?
ते किती छोटे असतात बार.
हा,
लाखो येतला ना तर का बस मोठा झाला.
हं? काय ते मोठा
पेरू झाड दाखवाय किती उंची, आपण त्या दिवशी छोटी झाडं दाखवली. <laughs> पेरूचं झाड बघा किती उंची आहे.
बेरोजगार.
ती एक मोठं झालंय.
गावरान कु- गावरान हे पेरू बघा या शेळ्या.
जांभळे जांभळे मोठं झालं. पडायला गावरान ते.
धंदा कोणा करायचं टीव्हीला
हा. <laughs> नामदेव घोडेकर बंगला.
शेळ्या आणि कोंबड्या.
बाजूला नाही सात.
बंगलाच म्हणायचा आपण ह्यो. आहे का नाही नामा? हा.
याची नाही का पिकली अजून?
बकऱ्या.
आरुष पाण्या
वराला दाखवत्या बारकाने.
खायला.
दाखवलं ना.
ते आपण आल्या ओरडायला लागल्या,
आम्ही तिथं काढून आणू.
मग.
ओरडायला लागले आपण आल्यावर.
हा, कट्टे बदलून दोन तीन दिवस झाले या
हम्म, जरा पेरू तुम्हाला खरं. हाय गाई, दिराच्या घरी आलोय आता चहा पाणी प्यायला.
हम्म.
ठीक.